काळेवाडीचे मोहन बागल यांना होनाई न्यूज व शिवधनुष्य फाउंडेशनचा आदर्श समाजसेवक पुरस्कार. आटपाडी तालुक्यातील काळेवाडी गावचे सुपुत्र मोहन बागल यांना होनाई न्यूज व शिवधनुष्य फाउंडेशनचा राज्यस्तरीय आदर्श समाजसेवक पुरस्कार देऊन गौरवण्यात आले व त्यांचा नागरी सन्मान करण्यात आला. सदरचा सन्मान हा होनाई न्यूजचे संपादक अधिकराव लोखंडे व शिवसेना तालुका प्रमुख संजय चव्हाण व तासगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यादव यांच्या हस्ते करण्यात आला. मोहन बागल हे मागील अनेक वर्षापासून समाजातील वंचित दुर्बल घटकांना शासनाच्या योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी सहकार्य करतात. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्धापकाळ योजना, वसंत घरकुल योजना, रमाई आवास योजना, प्रधानमंत्री आवास योजना, PM किसान योजना या सर्व योजनांचा पाठपुरावा करून गरीब नागरिकांना लाभ मिळवून देण्यासाठी ते सहकार्य करतात.